सकल मराठा परिवारतर्फे एक राखी सैनिकांसाठी उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा. सकल मराठा परिवार नाशिक यांच्या वतीने व मराठा विद्या प्रसारक समाजाचे अभिनव बाल विकास मंदिर मखमलाबाद, पेठे विद्यालय सिडको, जनता विद्यालय गांधीनगर, मनपा शाळा एकोणपन्नास या ठिकाणी एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समन्वयक खंडू आहेर यांनी या उपक्रमाविषयी सखोल माहिती दिली. आपण सैनिकांपर्यंत पोहोचू शकत नाही. जे सैनिक देशाचे रक्षण करतात अशा सैनिकांना आपण राखी व भेटकार्ड पाठविल्यामुळे त्यांचा आनंद द्विगुणित होणार आहे. तसेच जे बांधव दिवसरात्र सीमेवर सेवा करत असतात, आपल्यासाठी उभे असतात, त्यांच्यामुळे आपले सण उत्सव जोरात साजरे होतात, पण त्यांना त्यात सहभागी होता येत नाही. तर आपल्या समाजाचे त्यांच्याप्रती काही देणे लागते, म्हणून सकल मराठा महिला परिवाराच्या वतीने दरवर्षी हा रक्षाबंधनाचा अनोखा उपक्रम राबविला जातो. यावेळी वीस ठिकाणी प्रतिनिधिक स्वरूपात राखी, ग्रीटिंग, मेसेज कार्ड पाठविण्यात येत आहेत. ज्यावेळी या राख्या सीमेवर सैनिक बांधव यांना भेटतात तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावत नाही. तसेच त्यांच्याकडून ग्रुपच्या बहिणी यांना आभारपत्र पण येते. या उपक्रमासाठी इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी तसेच महिला शिक्षकांनी सुद्धा अतिशय सुंदर राख्या व आकर्षक भेट कार्ड बनविले होते. या भेट कार्डावर अतिशय समर्पक असे घोषवाक्य लिहिलेली होती, सैनिक हो तुमच्यासाठी. अशा भारावलेल्या भावनांनी सीमेवर तैनात असणाऱ्या सैनिकांसाठी राखी पाठविण्याच्या कार्यात दरवर्षी अग्रेसर असते. हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रातून केला जातो. या उपक्रमास मुख्याध्यापक Pramod Thakare, L D Aware sir, Shrimati Sonal Wagh, Shrimati Jyoti Kalokhe यांचे सहकार्य लाभले. यावेळी सकल मराठा परिवाराचे समन्वयक चैताली आहेर, सविता पवार, अपूर्वा पाटील, सुरेखा जाधव, जयश्री पवार, छाया फलाने, आरती दुशिंग, शीतल आहेर, चेतन लोखंडे, दत्ता काळे, प्रकाश बोराडे, आनंद पाटील तसेच संपूर्ण सकल मराठा परिवार टीम उपस्थित होती. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.